फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर झालं का सगळ्यांचं जेवण? दुपारचे दुपारचे एक वाजलेले आहेत. माझं जेवण नाही झालेलं कारण मला जेवताही नाही, त्यामुळे जेवणाला खूप दुर्लक्ष करायले आणि पाणी पण नाही माझ्या रूममध्ये. काल पण मला आणायचं लक्ष नाही, आता बाहेर जायचं पण आधी आता कपडे भांडे सगळं केलं आहे, आवरलं आहे. तर सगळ्यात आधी म्हणलं रूम स्वच्छ करून घ्यावा, कारण मी आले रूम स्वच्छ केली नव्हती, फक्त झाडून थोडी फरशी पुसून घेतली होती. या कपाटात वगैरे खूप कचरा झालेला आहे. आता रूम आपली आपली स्वच्छ ठेवली तर फ्रेश वाटणार ना, त्यामुळं. तर मी हॉटेलला कामाला जात होते, हे बघू शकताय एवढ्या बॉटल साठल्या. आता म्हणलं हे गावाकडे नेऊन द्यावं, उद्याच्याला गावाकडे जायचे. तर एवढ्या बॉटलाचा स्टॉक आहे बघा, ठेक्यामध्ये भरून ठेवावं म्हणलं आणि रूम स्वच्छ करून मग निघावं म्हणलं बाहेर. आणि काहीतरी बनवायचे, भात खाय नाही म्हणजे दुसरं तर काही खाताही नाही आणि भाताला भीती वाटायला लागली, हे होटाला लागले काहीतरी पाणी बिणी व्हायचं म्हणून. त्याच्यामुळं खिचडी वगैरे काहीतरी बनवणार होते पण नाही बनवलं. तर फ्रेंड सगळ्यांना वाटते माझं खूप म्हणजे चांगलं आहे, मी माझी परिस्थिती चांगली आहे, माझं असं आहे तसं आहे, हे चांगलं राहते, स्टँडर्ड राहते, हॉटेलला जेवते असं वाटते. पण हॉटेल लाईनला मी फक्त काम केलं म्हणून मला जेव जेवणाची माहिती झाली आणि हॉटेलमध्ये तिथंच फुकटात जेवलेले. बाकी पैशाने जेवायचं म्हणल्यावर मुलांसोबत माझ्या लेकरांना घेऊन मी जेवायला जाते. माझ्या आईपप्पाला तर मी कधी नेऊ शकले नाही, पण मी माझ्या स्वतः लेकरांना ती पण आत्ता आत्ता घेऊन चालले, नाही तर मी मोठे फाईव्ह स्टार हॉटेलला कधीच कुठे जेवाय. आता मला फेसबुकला वगैरे कमेंट आल्या की मोठे मोठे हॉटेलला जेवायला जाते, तर खरं सांगते मी माझी रिअल कंडिशन आहे, बघू शकताय. असं कुणाच्या घरात आहे का आजकाल? बघा कुठं बी रूम करून राहू द्या, त्यांच्या घरात थोडे का होईना भांडे असते, पसारा असते. आता माझ्याकडे बी आहे पण माझं उग्गं नॉर्मल आहे. हे बघा, हे बी राडाच काढलाय मी आता खाली सगळा, हे व्यवस्थित उचलून ठेवायचे मला. तर बघू शकताय माझ्याकडे दोन पराती, एक पातेलं, हे म्हणजे किती नाजूक परिस्थिती आहे. आता चांगले कपडे घातले, कपडे घालायचा माझा एक शौक आहे, कपडे मी घालते. आता ही साडी लई झालं दोन तीनशेची आहे पण माझ्या अंगावर उचलून दिसायली, ह्याचा अर्थ असा नाही की ही साडी लई भारी आहे, पर्सनॅलिटी पण तेवढी माझी चांगली म्हणून ते चांगलं दिसते. मी माझ्या मनाचा मोठेपणा किंवा मी लई भारी असं म्हणत नाही, पण जे आहे सत्य ते सांगते. आणि बऱ्याच लेडीज वगैरे मला बोलत नाही का जळत्यात माझ्यावर काय माहिती, पण मी कुणाची बरोबरी करायची नाही आणि मला मला स्वतः आहे त्या परिस्थितीत खुश राहायचं आहे. आणि माझी मी लाजत नाही काय नाही, माझे आहे ती कंडिशन दाखवते तुम्हाला, माझा रिअल कंटेंट आहे. आता एवढ्या दिवस मी जॉब करत होते त्यामुळे मला व्हिडिओ काढता आले नाहीत, तर आता मी सुरू केलं आहे. असं बी माझ्याकडं ऑल टाईम फ्री आहे, आता जॉब गेला आहे माझा आणि मी कुठपर्यंत पाहणार आहे सगळं. म्हणजे जे माझ्यापाशी दोन हजार तेवीसपासून जुटलेले सबस्क्रायबर आहेत, माझं काही चॅनल मोठं नाही, पण त्यातली त्यात जे आहेत बघणारे त्यांना माहितीच आहे माझी काय कंडिशन आहे काय नाही ते. त्यामुळं मी आता म्हणलं बघू, जवळ जिथं कुठं इथं जवळ भेटलं तर करणार आहे, नाही तर नाही. माझ्या घरात कपाट दिसते का डब्बे दिसतेत काय दिसते. बापानं सोन्यासारखा संसार दिलता पण सगळं चोराची धन झाली. ते लोक त्याला वापरत बी नाही, ते भंगारात जायचे काबिल केला असेल पसारा त्यांनी. दहा बारा वर्ष झालं बाईची जात घरात नसल्यावर त्या पसाऱ्याची चव राहील असं वाटतंय का तुम्हाला? नाही राहू शकत. काय करणार, आपल्या नशीबच खूप वाईट होतं. पण सांगण्याचं तात्पर्य माझं एक आहे की माझी खरंच कंडिशन आहे तशी आणि कंडिशन आहे आणि मला माझे आईबाप सांभाळीत नाही असं नाही, माझे आईबाप सांभाळतात मला, जाऊ नको म्हणतात कुठं. मागं आम्ही भांडणं म्हणजे आमचे झालं ते भांडणं बरं का, मी कधीच तसा व्हिडिओ टाकत नाही, पण मला माझ्या आईचा आणि ते राग आला मला, म्हणजे उगाच म्हणजे दुसऱ्यासाठी मला त्रास दिला दुसऱ्या माणसाचा ऐकून किंवा काहीतरी त्यांच्या मनाला गोष्ट लागली असेल, त्यामुळं मी राग राग व्हिडिओ टाकला होता. पण त्याच्यानंतर आमचे जास्त कधीच भांडणं झालं नाहीत किंवा मला आई वडील सांभाळीत नाही म्हणून मी राहत नाही असं नाही. माझे आई वडील मला आता राहा म्हणतात, इथंच राहा, कुठं जाऊ नको. पोरं तर काय हॉस्टेलला असतात माझ्या शाळेमध्ये, खूप हुशार झालेत, प्रगती होईल त्यांच्यामध्ये, माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे ती. पण शेवटी आई ती आई आणि बाप ती बाप असते. आई बापालाच आता शेवटी माझी क्यू द्यायली, जशी त्या हरामखोर नवऱ्याला येत नाही ना तशी माझ्या आईला आणि बापाला माया द्या येते. माझा बाप कालच म्हणला की, माझे वडील काल म्हणले की पुष्पा आता तू इथंच राहा, जाऊ नकोस कुठं, नको आपल्याला जॉब वगैरे नाही करायचा, लोक चांगले नाहीत बाहेरचे, तुला पहिल्यापासून आम्ही सांगत होतो. म्हणजे चांगले नाही म्हणजे जसं की त्या मॅनेजरनं त्याच्या काही वाईट भावनेनुसार जे मला बेदखल केलं त्याच्यावरनं मला सांगायचे की बाबा असे लोक असतात जगामध्ये वाईट, आणि या वाईट लोकांपासून आपण लेडीज न होईन तेवढं लांब राहिलेलं बरं. पण जिथं मजबुरी असते, आता मी व्हिडिओही बनवते, सगळ्यांना माहिती आहे मजबूर आहे, त्यामुळे हिचा कसा फायदा घ्यायचा, हिला कसं त्रास द्यायचा हेच लोकांनी बघितलं. पण मी कोणाला माझा फायदा घेऊन दिला नाही. मी पहिली डेंजर पोरगी आहे, मला सगळे डेंजर म्हणतात. मी कडक स्वभाव आहे माझा, मला समजत नाही, मी खटकून तटकून बोलते, त्यामुळे त्या गोष्टी शक्य नाही झाल्या लोकांना. म्हणून लोकांनी मला जॉबवरनं काढायचे प्रयत्न केले, नोकऱ्या करू दिल्या नाहीत. ते काय प्रायव्हेट असतील ती, आता हे का कसे कित्येक लोक इथे काम करूनच खातात, त्यांना पण त्रास होते, होत नाही. बाहेर काम करायचं लोकांचं म्हणलं की अवघडच असते. पण माझ्या बाबतीत जरा जास्तच झालं आणि त्यात मला सगळे म्हणतात हिच्यासोबत असं का होते, कुठं बी जाती. पण एक सांगू का, जो चांगला माणूस असते ना त्याच्यासोबतच वाईट वाईट घडत जाते. ते माझ्यासोबत घडले, पण मी हारले नाही, हार मानली नाही. माझ्या घरात पसारा जरी नसला, भांडे जरी नसले तर मी माझ्या दोन लेकरांना पुरवते, त्यांच्यासाठी करते. हीच माझ्यासाठी खूप मोठं माझी कमाई आहे, हीच माझ्यासाठी खूप मोठी प्रॉपर्टी आहे. आमचे दिवस कधी ना कधी बदलतील, माझ्या पण घरात पसारा येईन, माझं घर चांगलं होईल. माझ्या आईचं पण घर एवढं भारी नाही, आमच्या घरात पत्र मारलेत पुढं, एकदम साधं. आम्हाला आंघोळीला सुद्धा बाथरूम नाही किंवा टॉयलेटसुद्धा नाही आम्हाला. एवढी म्हणजे कंडिशन आमची घरची खराब आहे. पण आम्ही पण एक दिवस आमचं नक्कीच चांगला येईल. फक्त सध्या आमचा टाईम खराब आहे, त्यामुळं लोक आमच्यावर हसतात, बोलतात, आमच्या घराला नावं ठेवतात. पण आमचं पण नक्कीच बदलल. आणि त्यापेक्षा माझ्या आईपप्पापेक्षा माझं थोडं वाईट झाले. मला नवऱ्याने सोडलं दोन लेकरं असताना. अशी मी जगते एकटी. मग खूप वाईट आहे ना, लोक नाव ठेवतात, बरंच काही जगण्यात खूप त्रास होतो. पण ते तरी मी सगळं सहन करत आले आत्तापर्यंत. मला ह्या व्हिडिओतून एकच संदेश पोहोचवायचा आहे की माझी खरंच कंडिशन अशी आहे हे दाखवण्याचा मी प्रयत्न करायला लागले. तुम्हाला दाखवून काय माझं चांगलं नाही होणार, पण जे तुमचा बघण्याचा दृष्टिकोन आहे ते बदलन. कुठंतरी तुम्हाला वाटेल की हां ठीक आहे बाबा, खरंच आहे. आणि खरंच आहे. तवाशी माझं घर असं रिकाम आहे. माझ्या घरात फक्त या प्लॅस्टिकच्या बाटल्या दिसतात. आणि पहिल्यापासून मी जिथं बी रूमा दाखवल्या त्या रूममध्ये कधीतरी तुम्हाला मोठा गॅस दिसला, छोटाच गॅस दिसला ना, इथं बी छोटाच गॅस आहे माझ्या घरामध्ये. तर आमची पण एक दिवस परिस्थिती नक्कीच बदलन, आमचं पण कुठंतरी चांगलं होईल. आणि मी जे कमवते माझ्या लेकरांसाठी पुरवते तेच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि माझ्या आईवडिलांना मला त्रास नाही द्यायचा म्हणून मी त्यांच्यापासून लांब राहते. पहिलंच त्यांनी खूप त्रास सहन केला आहे, त्यांना त्रास सहन करावा लागते आणि त्रासातच आहे. त्यांच्या नशिबी लेकरांचं सुखच नाही. प्रत्येक लेकरांचं काही ना काही आहे आमच्या इथं. त्यांच्याबद्दल मी काही जास्त बोलत नाही, घरातलं काय चाललंय ते मी माझं माझं वैयक्तिक बोलते. पण माझ्या पण घरच्यांची कंडिशन एवढी खास नाही आहे. गरिबी परिस्थिती आहे. खूप कष्टातून त्यांनी स्वतःची जागा, स्वतःचं ते छोटं मोठं घर उभा केलं, शेत उभा केलं, माझं लग्न केलं, आमचं काय थोडंफार शिक्षण केलं. त्याच्यानंतर एवढं सगळं त्यांनी बघितलं लेकरां. म्हणून माझ्या आईवडिलांना मला त्रास नाही देऊ वाटत, म्हणून मी असं बाहेर राहते, काम करत प्रयत्न करते. तरी बी लोकांनी खूप त्रास दिला मला, पण देऊ द्या. कसं असते, ज्याच्या त्याच्या कर्माचं फळ ज्याच्या त्याला भेटते. आता त्या मॅनेजरनं मला जॉबवरून काढलं म्हणजे त्याच्या वाचून मी जगले का मेले का उपाशी? आता दहा दिवस झालं मी घरीच आहे. त्याच्या आधी मी दहा दिवस मी सुट्ट्यावर होते आणि माझ्या गेल्याच महिन्यातला पगार आला. मग काय मी मेले का उपाशी? नाही ना. कसं तरी होईल, कसं तरी चाललंय माझं. तशा लोकांना त्यांच्या नियती चांगल्या नसतात म्हणून ते लोकांचं वाईटच बघतात. मूर्ख माणूस आहे तो एक नंबरचा. असो, त्या मूर्खाचं नाव घेऊन काय उपयोग नाही. पण मला एक म्हणायचं की त्याच्या जॉब वाचून माझं राहिलं नाही. ती पण कुठंतरी नोकरी करते आणि नोकरी करते तेव्हा त्याला पैसे येतात. गडी माणूस आहे तरी सुद्धा त्यांनी एक लेडीजच्या बाबतीत असे विचार केला. तर असो, मला असल्या मूर्खांचं नाव नाही घ्यायचं. बस मला हेच दाखवायचं होतं की मी घर साफ करते आणि माझ्या घरात काही पसारा नाही, असं कंडिशन आहे माझी. तरी पण मी ह्या कंडिशनमध्ये खुश आहे. तर चला, तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की कळवा. आता मी घर वगैरे आवरून घेते, खूप राडा झालाय घरामध्ये. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.